नमस्कार, लाडक्या बहिणी संदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. दोन हप्ते एकत्र मिळणार का ते सुद्धा बघणार आहोत. त्याआधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या, शेअर नक्की करा. सध्या जर बघितलं तर जे आहे आत्तापर्यंत लाभार्थी महिलांना जे आहे एप्रिल महिन्याचे आत्तापर्यंत 10 हप्ते देण्यात आलेले आहे. आता जर बघितलं तर जून महिन्याला सुरुवात झाली असून अद्यापही लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता न मिळाल्याने महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसापासून लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात काही गैरसमज पसरण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्याच द्वारे त्यांनी सांगितलं की सध्या जे आहे अर्जाची छाननी चालू आहे. मे महिन्याचा हप्ता बँक खात्यामध्ये कधी जमा होणार या सर्वांच्या नजरा लागल्या आहे. तांत्रिक कारणामुळे मे महिन्याचा हप्ता लांबला असून तो जूनसोबत दिला जाणार असल्याची शक्यता आहे. मात्र वट पौर्णिमेला जो आहे हप्ता मिळू शकतो. मात्र जर मोठ्या प्रमाणात बघितलं तर जे आहे तारीख निश्चित नाही, मात्र वट पौर्णिमेच्या दरम्यान हे पैसे जे आहे बँक खात्यावर या ठिकाणी ट्रान्सफर होऊ शकतात असा अंदाज आहे किंवा 2 महिन्याचे हप्ते मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्रित मिळू शकतो. धन्यवाद.